नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये समोर दिसत असलेल्या प्युअर Beetal जातीच्या 6 शेळ्या विक्रीसाठी आहेत. 6मध्ये 2 आदन पाटी आहेत, 3 शेळ्या 2 दात झालेल्या आहेत आणि एक शेळी फ्रेश 8 दातावर आहे, ती शेवटी दाखवली जाईल. तर एकूण 6 नग आहेत प्युअर Beetalमध्ये. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. गाव बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे 9595045151. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. 6 नग ऐकून प्युअर Beetalमध्ये पाहू शकता आपण. 2 आदनपाटी, 3 शेळ्या 2 दात झालेल्या आहेत आणि एक शेळी फ्रेश 8 दातावर आहे. 8 दातावरची शेळी 4 महिने गाभण आहे, तिसरं वेत ही समोर पाहू शकता आपण, फ्रेश 8 दात. तर संपर्क नक्की करा कोणाला खरेदी करायचं असल्यास खालील नंबरवर 9595045151. धन्यवाद.